आपण पाहत आहात आपल्या हक्काचे प्रतिध्वनी न्यूज. कण्हेरी मठाचे काडसिद्धेश्वर स्वामींवर गुन्हा दाखल. बिळूर, तालुका जत येथे प्रवचनात लिंगायत समाजाच्या धार्मिक भावना दुखावल्याबद्दल कण्हेरी मठाचे असदृश्य काडसिद्धेश्वर स्वामींवर जत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलीस ठाण्यात शंकरगौड शिवनगौड बिरादार, राहणार बसवन बागेवाडी, तालुका बसवन बागेवाडी, जिल्हा विजयपूर, राज्य कर्नाटक यांनी बसवन पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून ती झिरोने जत पोलीस ठाण्यात दाखल केली आहे. आरोपी अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामीजी कण्हेरी मठ यांनी दिनांक नऊ नोव्हेंबर रोजी जत तालुक्यातील बिळूर विरक्त मठाचे सार्वजनिक कार्यक्रमात आरोपी असदृश्य काडसिद्धेश्वर स्वामीजी कण्हेरी मठ यांच्या बोलण्यावरून लिंगायत समाजाच्या लोकांमध्ये द्वेषभावना पेरण्याच्या उद्देशाने तसेच समाजाच्या एकोप्याला धक्का आणणारे कृत्य केले आहे. तसेच ते त्यांनी उद्देशपूर्वक समाजामध्ये शांती एकोप्यास धक्का पोहोचवण्यासाठी प्रवचन दिलेले आहे. अशा प्रवचनामुळे लिंगायत समाज बांधवांना धक्का बसून त्यांच्या भावना दुखावलेल्या आहेत, असे फिर्यादीत म्हटले आहे. जत पोलीस ठाण्यात शनिवारी रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जतहून प्रतिध्वनी न्यूज चॅनलसाठी आमचे वार्ताहर भागवत काटकर.